Willtoss L E D bulb for zero maintenance, long lasting, eighty five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. Faujdar Chawdi police Thane, Solapur शहर. बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी आपल्याकडील प्रसार माध्यमाद्वारे माहिती प्रसारित होण्याबाबत उपरोक्त विषयान्वये सादर की फौजदार चौडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर, बेपत्ता रजिस्टर नंबर सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील अर्जदार नामे हेमंत देवप्पा थोरात, राहता कॅनेल नंबर पाच, मुक्काम पोस्ट विरवडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांचा मुलगा नामे प्रशांत हेमंत थोरात, वयवर्ष अडोतीस, राहता सदर हे दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी सात वाजण्याच्या सुमारास भागवत टॉकीज येथील आईला फोन करून पाकणीमार्गे घरी येतो असे सांगून त्यानंतर त्यांचा फोन स्विच ऑफ लागत असून ते राहत्या घरी अद्यापपर्यंत परत आले नाहीत. नातेवाईकांकडे व मित्रांकडे चौकशी केली, परंतु मिळून न आल्याने इकडील पोलीस ठाण्यात दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी बेपत्ता दाखल आहे. बेपत्ता इसमाचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता मुलाचे नाम प्रशांत हेमंत थोरात, वयवर्ष अडोतीस, उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, रंग सावळा, बांधा मजबूत, भाषा मराठी, कपडे राखाडी कलरचा टी शर्ट व निळी जीन्स पॅन्ट, शिक्षण बारावी. तरी सदर बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी आपल्याकडील प्रसार माध्यमाद्वारे माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे.